नमस्कार. सत्य, निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणारं चॅनल समय संघर्ष न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. मराठवाडा हे स्वतंत्र राज्य झालं तरच मराठवाड्याचा विकास होईल. नुसता विकास नाही तर देशात नंबर 1चं राज्य मराठवाडाच होऊ शकतं, असं एक अत्यंत अभ्यासपूर्ण विश्लेषण केलेलं आहे मराठवाडा मुक्ती मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक बाबा उगले यांनी. आणि हाच व्हिडिओ आपण दाखवत आहोत. हा व्हिडिओ थोडासा मोठा आहे, पण शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल की मराठवाड्याचा मागासलेपण दूर होऊन मराठवाड्याचा विकास व्हायचा असेल तर एकमेव पर्याय आहे तो म्हणजे मराठवाडा स्वतंत्र राज्य होणं. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशा नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर मराठवाड्यातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि या विश्लेषणविषयी आपल्याला काय वाटतंय, आपली काय प्रतिक्रिया आहे ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1953ला सांगितलं होतं की महाराष्ट्राची त्रिगट योजना झाली पाहिजे, मराठवाडा, विदर्भ आणि उर्वरित महाराष्ट्र. ते माझ्या वाचण्यात आलं. 25 वर्ष नोकरी केल्यावर मी म्हणलं नाही, मला ह्या क्षेत्रात शिरायचं. आणि त्या माणसापेक्षा मोठा कोणीच नसल्यामुळं इतरांचं काही ऐकायची मला गरज वाटली नाही. मग हे सगळं पुढं वाचित असताना शिबू सोरेन वाचण्यात आला. शिबू सोरेन त्यांनी सांगितलं की राज्याचा तुकडा पाडण्यासाठी पक्षाची गरज असते, कारण विधानसभा, लोकसभा, राज्यसभा, विधान परिषद हे घटना कायदे तयार करायचं सभागृह असतं. बाहेर तुम्ही कुंटाला ना उपोषण करा, त्याचं कायद्यात रूपांतर नाही झालं वकील साहेब तर काहीही फायदा नाही. तुमच्या धाराशिवचं नाव तीनदा ठराव पास झाला म्हणून धाराशिव झालं, औरंगाबादचं नाव तीनदा ठराव पास झाला म्हणून संभाजीनगर झालं. त्याला कायद्यात रूपांतर देण्यासाठी एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे पक्ष. तुम्हाला इथून बाहेर जायचं त्या दरवाज्यातून जावं लागेल, इकडून आपण उडी मारली तर काय होईल तुम्हाला आम्हाला माहिती. आणि म्हणून कायदेशीर प्रक्रिया करण्यासाठी, राज्याचा तुकडा पाडण्यासाठी पक्षाची गरज असते. तेलंगणा राष्ट्र समिती का निर्माण झाली? तेलंगणाची निर्मिती करण्यासाठी. आता तुम्ही म्हणता क्विंटलभर पक्ष असताना तुमच्या पक्षाची काय गरज? आणि मग हे पक्ष जातीच्या आणि धर्माच्या नावावर सगळे उभा राहिलेले. तुमच्या पोटापाण्याचा, धरतीचा, जमिनीचा, एरियाचा कोणी विचार करायला तयार नाही, हेही माझ्या लक्षात आलं. कोणताही पेपर उचलला तर तुम्हाला मराठवाड्यातल्याच शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या दिसतील. पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि कोकणातला शेतकरी मुंबईतला एकदाही आत्महत्या केलेला तुम्हाला बातमी दिसणार नाही. मग आपल्याच बोकांडी काय आहे?
कारण आपण ऐकून घेतो ना, आपल्याला सहन करायची सवय आहे. निजाम राजवटीच्या पेशी आपल्या अंगाअंगात भिनलेले आहेत. बस म्हणले बस, उठ म्हणले उठ, त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला काहीही माहीत नाही. विचाराचा आदेश ऐकायचा, आपल्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन ते लोक राज्य करतात. आणि म्हणून आपण पेटून उठलं पाहिजे. प्रत्येक पक्षाने जात आणि धर्माच्या नावावर दुकानं म्हणतो मी, दुकान उघडलेले आहे. त्याला मूळ गाभ्याला हात घालायला सवड नाही, कारण ते खिसे भरायसाठी उघडलेलं दुकान आहे. शिवसेनेचा जन्म झाला हा कट्टर हिंदुत्ववादासाठी, भारतीय जनता पार्टीचा जन्म झाला हा व्यापक हिंदुत्ववादासाठी. बाहेरच्या देशा जगामधले सुद्धा ते हिंदुत्व पुळका येतो त्यांना. श्रीमंत लोकांना एकत्र मराठा समाजाला करून राष्ट्रवादी स्थापन झाली आणि दलित मुस्लिमाचं मतदान घेऊन काँग्रेस 100 वर्षापासून जिवंत आहे. मुसलमानाला संरक्षण देण्यासाठी MIMचा जन्म झाला, मागासवर्गीयाला चोपडण्यासाठी वंचितचा जन्म झाला. प्रत्येक पक्षामध्ये जात धर्म आहे, त्याच्याशिवाय ते पक्षच चालत नाही. प्रत्येक पक्षांना आपापले झेंडे सुद्धा जातीच्या धर्माच्या नावावर स्वतःची रजिस्ट्री करून घेतलेली. शिवसेना हिंदुत्व धर्मानं भगवा झेंडा घेतलेला आहे, मुस्लिम धर्मानं हिरवा घेतलेला आहे, निळा घेतला, दलितांनी आणि ओबीसीनं पिवळा घेतला आहे. मग तुमच्या पोटापाण्याकडे कोणीच लक्ष द्यायला नाही. तुम्ही म्हणताल मग उठले सुटले मराठवाडा वेगळा मागायला लागला. अहो मला सांगा, अखंड जगामध्ये 100 देश असे आहेत की ते मराठवाड्यापेक्षा लहान आहेत. भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस 14 राज्य होती, आता 28 आहे. आणि 28 राज्यापैकी 8 राज्य आपल्या मराठवाड्यापेक्षा लहान आहे. सिक्कीम एक गोवा आहे, नागालँड आहे, तुमचं दिल्ली आहे, तुमचे हे दीव दमण, हे सगळे राज्य 28 पैकी 8 राज्य आपल्या मराठवाड्यापेक्षा लहान आहे. 2 जिल्ह्याचं गोवा आहे, पण भारतावर राज्य करतं पर्यटन स्थळामध्ये. आपण तुझा आहे तुझं पाशी परी तू विसरलाशी, स्वतःलाच ओळखीत नाही. अज्ञान, अडाणी, आळस आणि लोकांचं स्वीकारायचं. आता मला सांगा तुम्ही, तुमची ठाकरे कंपनी आदेश, अहो मला सांगा मराठवाड्यामध्ये पक्ष सुद्धा नाही ना, किती मागासलेला मराठवाडा लक्षात ठेवा. ठाकरे गट, शिंदे गट, आंबेडकर गट, आठवले गट, मनसे, वंचित हे सारे मुंबईचे. तुमचा राष्ट्रवादी आणि शेतकरी संघटना पश्चिम महाराष्ट्राचा आहे. प्रहार निघाला हा तुमचा कुठला आहे? विदर्भाचा आहे. सांगा तुम्ही मराठवाड्यामध्ये कुठं पक्ष आहे? आप, भाजप आणि काँग्रेस हे दिल्लीचे. मराठवाड्यात पक्ष नाही साहेब. आपण लोकांचा एकाचा दांडा, दुसऱ्याचा झेंडा, तिसऱ्याचा जय करीत संध्याकाळी स्वतःची भाकर खायला घरी यायची. हे आपलं अज्ञानपणा आहे. हे आपल्या पेशी मंद झालेल्या आहेत. आपण म्हणतो हे नाही, ते नाही, ते नाही. आता तुमचा आळस बोलतो. कचकन घराच्या बाहेर निघले तर का सुधारणा होऊ शकत नाही? गाववाडी वस्ती तांड्यावर गेल्या 5 वर्षापासून मी फिरतो.
मराठवाडा इतका भयानक मोठा आहे, तुम्ही किती एरिया फिरले मला माहित नाही. मराठवाड्यामध्ये 8 जिल्हे, 76 तालुके आहेत. कन्नडपासून 7ला सकाळी निघालं तर संध्याकाळचे 7 वाजते तुमच्या किनवटला जायला. भूमला सकाळी 7 निघालं तर भोकरदला जायला 7 वाजते. 600 किलोमीटर असा आहे, 600 किलोमीटर असा आहे. मराठवाड्यामध्ये 8 जिल्हे आहेत, 76 तालुके आहेत, 8000 ग्रामपंचायती आहेत. तुमचे 750 तुमचे पंचायत समिती सदस्य आहेत आणि 350 तुमचे जिल्हा परिषद सदस्य आहेत. 1000 नगरसेवक आहेत, 46 आमदार आहेत, 8 खासदार आहेत आणि मागच्या दारांना 10 आमदार आहेत, 8000 सरपंच आहेत. एवढा मोठा मराठवाडा राज्य होऊ शकत नाही. आता तुम्ही म्हणता खायची वांधे आहे तुम्हाला, तुमची मानसिकता आधी बदलली पाहिजे. 2 भाऊ 20 एकर जमीन आहे, 20च क्विंटल कापूस होतो, वेगळे निघाले एका एकाला 20-20 व्हायला, कारण त्याची एनर्जी ही सकाळपासून संध्याकाळ वावरात राहते. 2 छटाक तेल टाकायचे, एकच छटाक तेल टाक, म्हणजे खर्च तो कमी करतो आणि आपली ताकद तो लावतो, म्हणून एका जणाला 20 क्विंटल कापूस. आपण आपली मानसिकता जर तशी ठेवली तर काहीच होणार नाही ना. अखंड भारतामध्ये मराठवाड्यासारखा अब्जोधीश करोडपती काय जे म्हणता येईल तेवढा कोणीच नाही. आपण त्याच्याकडे कधी गेलोच नाही. पूर्ण भारतामध्ये मराठवाड्यासारखी काळी डक जमीन पुन्हा कुठंच नाही. 18% पाऊस आपल्या इथं पडतो, 14% इस्रायलला पडतो. वरून पडलेलं पाणी आपल्याला अडवायला पैसे राहिले तर पूर्ण भारताला अन्नधान्य पुरवायची ताकद फक्त एकट्या मराठवाड्यामध्ये. 45 डिग्री सेल्सिअस इथं तापमान आहे. इथं जर सौर ऊर्जाचे प्रकल्प तयार केले तर पूर्ण भारताला आपण वीज पुरवठा करू शकतो. म्हणजे आपल्यासारखं करोडपती कोण आहे? पण आपण आपल्याकडे पाहत नाही ना. अरे हे आमदार येतो, खासदार येते, त्याचे लाल दिव्याच्या गाड्या आहेत, ते ह्याला पासून लयच मोठा आले. अरे तू सुद्धा मोठा होऊ शकतो. हा होय बाहेर घरात काय बसला. हे मानसिकता अगोदर आपली बदलली पाहिजे. 350 पर्यटन स्थळ आहेत, 100 बार आहेत, 25 धबधबे आहेत, 100 मंदिर आहेत. अशा पद्धतीचं रंगरंगोटी, गड किल्ले 50 लहान मोठे रंगरंगोटी करून जर डागडुगी केली तर 100 रुपये तिकीट लावलं तर केरळला पाठीमागे टाकू आपण पर्यटन स्थळावर. आपण पाहतच नाही आपल्याकडे किती प्रॉपर्टी, सगळ्या भारतात आपणच करोडपती. मी लेह लडाखला गेलो, राज्य का झालं म्हणून हे पाहिलं, कोणीच मागितलं नाही, राज्य झालं. आणि योगायोगानं आपल्या हिंगोलीची कलेक्टर तिथं एवढं जमलं की लगे म्हणजे माझी फारच सोय लावली त्यांनी. ते लडाखमध्ये गेलो, एकदाही पाऊस पडत नाही, एकही झाड नाही, एकही पक्षी नाही, एकही जनावर नाही आणि इंचभर सुद्धा जमीन नाही. असा हात केला तर डोंगर लागतो, असा हात केला तर डोंगर लागतो. डोंगर करून रस्ते तयार केलेले. फोर व्हीलर गाडी घेतली तर त्याचं पोट भरतं, माणसं सुद्धा नाही, माणसं नाहीत, लक्षात घ्या तुम्ही. फक्त 2 आमदार आहेत तिथे, 2 जिल्हे, कारगिल आणि लेह.
हे दोन जिल्हे आहेत आणि दोन्हीचा मिळून एक खासदार आहे आणि टोटल लोकसंख्या 5 लाख, पण मराठवाड्यापेक्षा मोठं आहे. मग तिथं काहीच नाही, ते कसं काय राज्य झालं? काहीच नाही तिथं. अहो एक झाड नाही, एक साहेब झाड एक नाही, एकदाही पाऊस पडत नाही. खूप दुर्बिणीतून पाहिलं मी, 10 दिवस तिथं होतो, एकही पक्षी नाही. तुम्हाला आश्चर्य वाटत, तुम्ही जाऊन पहा तिथं काहीच नाही तिथं. आणि ते राज्य झालं आणि आपलं होत नाही. अहो सुजलाम सुफलाम, इथं माणसं उगतील अशी जमीन, भारतात कुठंच पैदा होत नाही असे 18 प्रकारचे अन्नधान्य इथं तयार होतात. अहो ह्याच शाळूच्या ज्वारीला पॅकिंग करून ह्या चोपडी सटक केली तर दिल्लीचे लोक 1000 रुपये किलो विकत घेतील. मग तुम्हाला डोकं लागेल ना, मानसिकता आपली गहाण ठेवल्यावर कसं काय होईल? आणि म्हणून आपण सगळ्यात मोठे आहोत, करोडपती आहोत, अब्जोधीश आहोत, पण ते आळस, कोपरा आणि चेहऱ्यावरल्या आड्यागुड्या हे आपल्या पहिल्यांदा निघाले पाहिजे. आणि म्हणून छोटं राज्य मोठा विकास. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं त्याच्यापेक्षा मोठा कोणीच नसल्यामुळे कोणाची ऐकायची गरजच नाही. नंतर शरद जोशीने हा विषय गावगाव नेला. शेतकरी जर उन्नत व्हायचा असेल, श्रीमंत व्हायचा असेल तर त्याचा वेळ आणि पैसा वाचला पाहिजे. आता माझा पहिल्यांदा अंबड तालुका होता 80 किलोमीटर, नंतर आमचा घनसावंगीचा तुकडा पडला 14 किलोमीटरवर आला. 14 मिनिटात किक मारली तर घनसावंगीला 14 मिनिटामध्ये घरी, 14 मिनिटामध्ये काम, एका तासात 7-12 घरी. औरंगाबाद जिल्हा आम्हाला पहिले नव्हता, जालन्याचा तुकडा पडला. 2 कोटी रुपये उदाहरणार्थ राज्य सरकारनं औरंगाबादच्या तुमच्या संभाजीनगरच्या खात्यावर टाकले, तर ते लोक दादागिरी करून कन्नड, वैजापूर, पैठण आणि सिल्लोड ह्या भागामध्ये ते वापरायचे. आमचं परतूर, मंठा, घनसावंगी हे करोडो राहायचं. मग आता आमचा जालना जिल्हा झाला, आमचं हेड तयार झालं. जालना जिल्ह्याचं नाव महाराष्ट्र राज्याच्या हेडवर आलं. आता 1 कोटी त्याला, 1 कोटी आम्हाला, आमच्या पद्धतीने आम्ही पैसे खर्च करू. जिल्हा झाल्यानंतर कलेक्टर ऑफिस आलं, SP office आलं, कृषी कार्यालय आलं, कोर्ट आलं. 7-12 काढायला आम्हाला औरंगाबादला जायची काय गरज आहे? अहो, आम्ही सक्षम झालो. म्हणजे तुमचा वेळ वाचला, पैसे वाचले, अनेक कर्मचारी तिथं लागले आणि राज्याच्या योजना आल्या. तसं तुमच्या धाराशिवचा विषय आहे, लातूर वेगळं झालं. तुमच्या पद्धतीने तुम्ही दादागिरी करून इथं पैसे वापरायचे, ते लोक करोडो राहायचे, उंचावर आहे, पाणी नाही. आणि मग विषय असा आहे की त्यांचं वेगळं झालं, तुमचं वेगळं झालं, सगळे कार्यालय आले, तुमच्या इकडे याचं जिल्हा म्हणून यायची गरज पडत नाही. आणि म्हणून महाराष्ट्र राज्यावर लातूर जिल्हा आलं. तसं देशाच्या हेडवर मराठवाडा राज्य असं येईल. 25,000 कोटी रुपयाचं आपलं उत्पन्न आहे. आमच्या एकट्या जालन्यातून तुमच्या 2 जिल्ह्याचं उत्पन्न जाते माहिती. आमच्या जालन्यासारखं करोडपती कोणीच नाही बरं का मराठवाड्यामध्ये, ध्यानात ठेवा तुम्ही. आणि म्हणून 25,000 कोटी रुपयाचं उत्पन्न आपल्या मराठवाड्याचं आहे, तेवढंच केंद्राच्या माध्यमातून 50,000 रुपये कोटी आपलं होईल. दोहीची बेरीज तर काचेचे रोड तयार होतील, लोकांपुढे हात पसरायची गरज पडणार नाही. अहो निघू द्या ना, वायली भाऊ भाऊ निघल्यावर बी बैल नसतो एकाला वाटी नसती, दुसऱ्याची चूल पेटत नाही, तिसऱ्याला एसटीचे पैसे नसते जायला, हो द्या ना बेजारी, 2-4 वर्ष होईल. काय होतं तेलंगणा? अहो मराठवाडा म्हणजे तेलंगणा माहिती ना, तेलंगणा म्हणजे मराठवाडा, आणि ते होतं, आपलं कसं होत नाही. अहो एवढी मोठी प्रगती झाली तिथं, 10-10 हजार रुपये द्यायला लागले शेतकऱ्याला पीक बी बियाणं घ्यायला. आणि मग हे सगळं आपल्याला कसं कळत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी येत आहे की मराठवाडा राज्य झाल्यानंतर आपल्या पद्धतीनं आपल्याला हे सगळं करता येईल. इथं राजधानी होईल, इथं मुख्यमंत्री होईल, इथं राज्यपाल होईल, इथं मंत्रिमंडळ तयार होईल आणि आपल्याला संख्या आपली लोकप्रतिनिधी वाढेल. आणि दुसरी गोष्ट अशी की आता मुंबई तुमची राजधानी 500 किलोमीटर आहे, जायला एक दिवस लागतो, यायला एक दिवस लागतो, 2 दिवस तिथं काम होत नाही, 4,000 खर्च होता 4 दिवसाची. इथंच मध्यभागी हे म्हणले कुठं तुमच्या बीडला घ्या बाबा, इथं उस्मानाबादला घ्या, आम्हाला काय देणं घेणं नाही. इथं जर झाली तर कोणत्याही मराठवाड्याच्या भागातून 3 तासात येता येतं, 3 तासात जाता येतं, 3 तासात काम होतं, एक दिवसात काम होतं, 1,000त काम होतं, 3,000 वाचतील, 3 दिवस वाचतील. म्हणजे पैसे आणि वेळ वाचला की माणूस श्रीमंत होईल. झालेला खर्च जर आपण कंट्रोल केला तर आपण श्रीमंत होऊ. आणि म्हणून शिक्षणाची इथं व्यवस्था नाही. पुणे, ठाणे, नाशिक, मुंबईला आपल्याला शिकायला जावं लागत. तुमच्याच गावाचे ह्या 3 जिल्ह्याचे 50,000 लोक पुण्याला आहेत. आमच्या इथं जवळ 1 कोटीच्या जवळजवळ तो रेल्वे पट्टा तिथं मुंबईला राहतो. अहो आपल्याला लोकांची इथं जाऊन काम करायची काही गोडी नाही, तो आत्महत्या करायची काही इच्छा नाही. परिस्थिती तशी निर्माण होते. घरात करोडो जमीन, भावाचे तुकडे झालेले असतील, शिक्षणाचा अभाव, व्यसनाधीनता सगळ्यात मराठवाड्यामध्ये अत्यंत वाईट अवस्था, व्यसनाधीनता प्रचंड वाढलेली. याच्याकडे तुमचं लक्ष असायला पाहिजे. याला एकमेव कारण फक्त राज्य आणि राज्यच, दुसरं काहीच करू शकत नाही, याला दुसरा पर्यायच नाही. अलग लक्षामध्ये. आता तुम्ही विषय काढला की तुम्हाला उत्पन्न साधन काय, जीएसटीच्या माध्यमातून तुमचं मुंबई रे मुंबई होती ही 5 वर्षापूर्वी, आता नाही. अर्थसंकल्प वाचा, तुम्ही सांगितलेली आकडेवारी काही अंशी बरोबर आहे. सगळ्याच भारताचं कलेक्शन एका जागेवर होतं, त्याला जीएसटी म्हणायचं आणि ते दिल्लीला होतं. पहिल्यांदा एरियावर पैसे यायचे, तुमचा एरिया भला तुमचा 5-10 किलोमीटर आहे, त्या एरियावर पैसे येत होते. आता तशी नाही, आता माणसावर पैसे येतात. माझ्या गावात 2,000 लोकसंख्या, छोटं गाव आहे, 2,000 गुणिले 10 रुपये, जेवढी बेरीज होईल तेवढी माझ्या गावाला येतील. तुमच्या उस्मानाबादचं 5 लाख लोकसंख्या आहे, गुणिले 10 रुपये, इथं तेवढे पैसे येतील. जेवढी लोकसंख्या, आता मराठवाड्याची लोकसंख्या 2.25 कोटी गुणिले 10 रुपये, त्याला झक मारून गेले पैसे, ते एरियावर पैसे नाहीत आता. आणि म्हणून तुकडा जरी पडला तरी आपल्यावर फरक पडत नाही किंवा दुसऱ्या राज्यावर फरक पडत नाही. अहो, स्वातंत्र्य मिळवणं आता आता मला सांगा, आपल्या मराठवाड्यातल्या लोकांना हे माहित नाही की आपलं स्वातंत्र्य दिवस कोणता आहे. कोणाला विचार, 15 ऑगस्ट 1947 म्हणतील, म्हणजे किती बुद्धी हे म्हणावं. अहो, आपलं ते नाही ना. 13 वर्ष दिवस, 13 वर्ष आणि 13 महिने असा तो एक भाग आहे, तुम्ही लक्षात घ्या. 13 महिन्यानंतर आपल्या स्वातंत्र्य मिळालं आणि 13 वर्षापर्यंत पुन्हा त्याचं राज्य होऊन आपण तिकडे गेलो. मग आता तिकडे का गेलो? ते म्हणले आम्ही तुम्हाला झुकतं माप देऊ, तुम्ही आमच्याकडे या. तत्कालीन परिस्थितीत ती कमिटीने घेतलेला तो निर्णय. आणि मग विषय असा आहे की 40 वर्षापूर्वी माझ्या गावात एक दगडू नावाचा एक व्यक्ती होता आणि 35 रुपयाला त्यांनी आणला होता रेडिओ मुंबईवर. आम्ही लहान असताना सारी लोक पोरं त्याच्या पाठीमागं फिरायचो, रेडिओ आणला, रेडिओ आणला, रेडिओ. आता तुम्ही बघला घेऊन रेडिओ जा बरं कुठे घेऊन, लोक हसतील ना. परिस्थितीप्रमाणे आपल्याला बदलून घ्यायला लागेल ना. आता आपण 5 रुपयाचं 8 आण्याचं पहिल्याने एक 15 पैशाचं लेटर होतं, ते लिहिलं, पोस्ट कुठे म्हणलं तर लोक म्हणतात अरे खालून वर पाहते, अरे व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, एक सेकंद आपण पोस्टात चालला. ती परिस्थिती आता राहिलेली नाही. आता 36 जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री कुठे कुठे जाईल? 36 जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री जाऊ शकत नाही. मग 8 जिल्ह्यामध्ये सोमवारपासून तर शनिवारपर्यंत हप्त्यात सगळा मराठवाडा होतो ना. आणि म्हणून छोटं राज्य मोठा विकास. तुम्हाला माहित नाही, पश्चिम महाराष्ट्राचे आपले गोरे इथून निघून गेले आणि काळे हे आपले बोकंडी बसलेले. एक तळ 1 कोटीला मंजूर केलं तर 4-5 वर्ष करीत नाहीत. तुम्हाला ना आम्हाला कोणाला माहित नाही. वाढीव बिल काढतात मुकाट्या. आपला खिसा कसा कापल्या जातो हे तुम्ही ध्यानात घ्या. आपला खिसा कसा कापल्या जातो हे तुम्ही लक्षात घ्या. 5 वर्ष तळच करीत नाही. मग मार्च एंडला एक बिल काढतात वाढीव बिल, दुसऱ्या मार्च एंडला वाढीव बिल, असं 5 वर्षाकरता पैसे काढले जातात आणि आपल्या मराठवाड्याच्या नावावर टाकले जातात आणि काढले जातात. पश्चिम महाराष्ट्रात लोकांना 4 एकरवर 4 व्हीलर आहे, 4 तळाची बिल्डिंग आहे, आपण कोण पत्रात राहतो? म्हणजे आपण स्वतःला शोधलं पाहिजे ना. आणि म्हणून आपल्यासारख्या सुज्ञ लोकांनी इथं जागृत होणं गरजेचं आहे. 100 देश आहेत मराठवाड्यापेक्षा लहान, आपल्या देशामध्ये 8 राज्य आहेत आपल्यापेक्षा लहान, आपण का होऊ शकत नाही? कशातच कमी नाही आपण, मानसिकता बदलली तर. आणि म्हणून मराठवाड्यामध्ये 27 कारखाने असे आहेत, साखर कारखाने ते त्या लोकांनी बंद पाडले आणि विकत घ्यायला लागले, अर्धे विकत घेतले. आमचा परतूरचा घेतला, कन्नडचा घेतला. कन्नडची स्टोरी माहिती तुम्हाला काय? त्या कोणता पवार ते राहुल रोहित पवार घेतला, त्याच्यावर होतं तेवढंच लोन, बाजूची जमीन MSCB ला किरायाला दिली, त्याच्यात उचलले 25 लाख. मोठा समृद्धीसारखा मोठा पुढून रोड केला. त्या 100 एकर जमिनीचे भाव पहा कसे वाढविले त्यांनी. ती 100 एकर जमिनीचा आहे तो 100 कोटीला घेतला आणि मागून बी तेवढाच रोड काढला.
म्हणजे आईचं तेल भोप्याला काहीही नाही, त्याच्यावर पुन्हा कर्ज काढले, एकही रुपया न घेता तो आज घुसला. 100 एकर जमीन, मोठा कारखाना आणि किराया बी सुरू. म्हणजे हे आपल्या तुम्हाला आम्हाला कळायला पाहिजे ना, हे सगळ्या गोष्टी आपल्याला समजणं खूप गरजेचं आहे. आता शिक्षणाला आपल्याला तिकडे जावं लागेल. अहो मला सांगा, पुणे नाशिक नगरच्या पलीकडे मोठमोठाले धरणं झालेले, खाली पाणी येत नाही ना. 500 फूट बोर घेतला तरी फुफुटा निघतो. आणि ते लोक म्हणतात जर मराठवाड्याला पाणी सोडायची वेळ आली तर रक्ताचे पाट वाहते. सगळ्या जातीचे, सगळ्या धर्माचे, सगळ्या पक्षाचे लोक एकत्र येतात, मराठवाड्याला पाणी सोडित नाही. आणि आपल्या इथं कोणीच बोलायला तयार नाही. आणि म्हणून या फालतड लोकांचे काय नाही लागायचं, कोणते आमदार खासदार, यार आपण सामान्य लोकांची चळवळ उभा करू ना. आता उपोषण हे किती रस्त्यावर करा, तुम्हाला काय त्या प्रमाण आतच जावं लागेल ना. तसंच ही पक्षाची का गरज आहे, तर लोकप्रतिनिधी आपले जाणं गरजेचं आहे. <coughs> आता राहिला विषय तरुणांच्या बेकारीच्या. 76 तालुक्यामध्ये 76 सूतगिरण्या जर काढल्या तर 1-1 हजार लोक आपले तिथे लागतील. एकही सूतगिरणी मराठवाड्यामध्ये नाही. एक उस्मानिया सूतगिरणी आहे नांदेडला. नागमणी नावाचा कपडा पहिल्यांदा निघत होता आम्ही लहान असताना. मग मला सांगा, ती बंद पडून 10 वर्ष झाली. त्या 50 एकर जमिनीवर पुढाऱ्यांचा डोळा आहे, तिथे 5,000 लोक लागतील राव, ते बंद पाडायला लागले. आणि मग आपण तुम्ही सगळे आम्ही हे उभा केलं पाहिजे ना. आता दुसरा विषय असा काढला, कोणतरी म्हणलं मुख्यमंत्री 4 दिले. अहो 4 मुख्यमंत्री दिले पण 4 सिस्टीमला ते काढून टाकले ना. आपल्या मराठवाड्यातल्या लोकांना वर जाऊ देत नाहीत ते लोक, आपल्याच लोकांना आपण नाव ठेवत बसतो. आता याच्या तुमच्या पोरीला केलं पास आणि त्या मुख्यमंत्र्याला केलं नापास, आयडिया ना का. आता ती पोरगी पास झाली तर तिला शासन द्या ना, मुख्यमंत्र्यांनी काढून द्यायची काय गरज होती तुम्हाला? त्या चित्रपटामध्ये ती काय ते बॉम्बस्फोट झाला आणि ते पोराला घेऊन गेले, त्याचा त्याचं काय संबंध? योगायोगाने ते गेले असतील. म्हणजे काहीतरी कारण टाकून आपल्या माणसाला काढून टाकायचं. तुमच्या शंकरराव चव्हाणाला या लोकांनी त्रास देऊन वर घेतले. दुसरे होते ते आपले अशोकराव चव्हाण, आदर्श घोटाळा गुंडाळला. म्हणजे हे आपले लोकायला ते खुर्चीवर बस, पण आमची हा कासरा आमच्या हातात राहील, आमच्या सिस्टीमना तू चालला पाहिजे, नाहीतर मग काहीतरी मागं लावून देऊ. आणि म्हणून आपण म्हणतो 4 मुख्यमंत्री दिले आणि यांनी काहीच केलं नाही. अरे मग त्याला बसू दिलं नाही ना. आपल्याच लोकांना आपण नाव ठेवत बसतो आणि आपण स्वतःला कमी प्रतीचं समजून घेतो. म्हणून आपण ह्या सगळ्या गोष्टी वाचन केलं पाहिजे, आपल्या आकडेवारी आपल्या समोर आली पाहिजे, आपण मैदानात उतरलं पाहिजे, ह्या लोकांना आव्हान दिलं पाहिजे, ह्या लोकांशी आपण झगडलं पाहिजे. आता तुमची ठाकरे कंपनी आदेश, अहो तुम्ही मला सांगा, त्याला रब्बी आणि खरीपामधला फरक माहिती आहे का? सांगा तुम्ही कोणत्या ठाकरेला मला रब्बी आणि खरीप मधला तुला फरक माहिती आहे का? याला दिवसभर जर भुईमुगाच्या वावरात पाठवलं तर भुईमुगाची शेंग सापडायची नाही. आणि मग आपण ते आदेश आहेत, म्हणजे आपली मानसिकता तशी झाली नाही ना. आणि म्हणून थांबा 2 मिनिट, म्हणून आपली ही मानसिकता तशी झाली. आपण काय केलं पाहिजे? आपण स्वतःला तपासलं पाहिजे. आता हे 5 पक्ष तिथले आणि आपण त्यांची झेंडे घेऊन इथंच बसतो. अरे आपल्या इथं क्रांती तयार करा ना, आपण स्वतःसाठी मोठं व्हा ना. बरं हे पहा, तुम्ही म्हणले की आता हे व्यासपीठ पैशाचं असतं, पैसे खायसाठी लोक उभा राहतात. मी तर पहिल्याच वेळेस सांगितलेलं आहे यायला, मला निवडणूक लढायची नाही, मला काहीच करायचं नाही, मला हे लोकप्रतिनिधी नेऊन माझ्या राज्याचा तुकडा पाडायचा. आणि तुम्ही सांगा, तुम्ही ना आम्ही नाही केलं तर 100 वर्षाच्या आतमध्ये हे होणारच. आपणच केलेलं काय माहिती, विदर्भ वेगळा होणार आहे, मराठवाडा वेगळा होणार आहे, उर्वरित महाराष्ट्र वेगळा होणार आहे. देशामध्ये 50 राज्य होणार आहेत, आता 36 आहेत, 14 अजून होणार आहेत. त्याच्यामध्ये आपण नंबर लावून ठेवा ना. तुमच्या लक्षात आलं का? आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी खूप होणं गरजेचं आहे. आता हे सगळं करीत असताना आता पश्चिम महाराष्ट्रातील लोक आता किती दारूच्या दुकानाचे लायसन वाटले साहेब काल. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात निघती दारू आणि तुम्ही प्याला. आपल्या इथे सांगा ना उत्पन्न कुठे दारूचा एक तरी कारखाना दाखवा तुम्ही मराठवाड्यात. जिथे जे कारखाने दारू इकडे आणून रसायची, 10 लायसन आणले भुमरेनं काल, 10 लायसन, आणि मग आपल्या लोकांना रिचायला आणि ते उत्पादन तयार करायचं. तुम्ही लक्षात घ्या, आर्थिक आपलं पिळवणूक आहे, शैक्षणिक आपली फार पिळवणूक आहे, बौद्धिक आणि शारीरिक बी पिळवणूक व्हायला लागली. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीकडे कोणी लक्ष द्यायला पाहिजे ना. अहो मला सांगा, देव सुद्धा नाही आपल्यासोबत, देव सुद्धा नाही. विजा पडत तर फक्त मराठवाड्यात पडा. वाचा तुम्ही पेपरला, वीज कोसळली तर मराठवाड्यातच कोसळणार, तिकडे नाही कोसळत. मुंबईला कधी वीज पडलेली पाहिली तुम्ही? आणि म्हणून आपल्या संग देव सुद्धा नाही, आपणच देव व्हायचे. आणि म्हणून आपल्याला हा लढा खूप मोठा करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ह्या मराठवाड्यामध्ये तुम्ही म्हणता हे सगळं करीत असताना पैसे वगैरे लागतात. आता आपणच जर असं म्हणत राहिले तर मग आपल्याकडे कोणी येणार नाही ना, आहे का नाही? आणि पक्षाच्या माध्यमातून हे सगळं करीत असताना भिक्षुकी माणूस बाळ ठाकरे 75 पैशावर पूजा करून डेव्हलप होणारा, एखाद्या पैसे असते तर टाटा बिर्ला अंबानी हे सगळे राज्य ताब्यात, देश ताब्यात घेतला असतं. त्यामुळे नेहमीच पैसे काम करतात अशातला भाग नाही. आणि आम्ही कुठं कमी पडणार नाही ना, याची बी गॅरंटी देतो ना तुम्हाला. 46 आमदार उभा करायचे आपल्याला, आहे का नाही? ते ह्याच्यापेक्षा आम्ही कुठेच कमी नाही. बॅज बिल्ले झेंडे बॅनर पोस्टर गाड्या सगळं भेटून जाईल. पण तुम्ही म्हणता की कुंटाला पैसे देतात तसे कुठं भेटत मग हे काय? आणि मग ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतील. आता रस्त्यावर यावं लागेल, धरणे उपोषण निवेदन रास्ता रोको हे आपल्याला करावं लागेल. प्रसंगी भांडणं बी खेळावं लागते. आता आम्ही शेळके साहेबांना आम्ही भयानक भांडणं खेळले तुमच्या खाली सदावर्तीला आणून भला मोठा धिंगाणा लगे 500 पोलीस आणि 1000 कार्यकर्ते आणले. ते सदावर्तीला आम्हीच आणलं होतं तिसऱ्या अधिवेशनाला, ते अधिवेशन उधळून लावलं. दुसरी गोष्ट अशी की श्रीहरी आणेला आम्ही आणलं होतं पक्षाच्या पहिल्या अधिवेशनाला. तर महाराष्ट्राचा अधिवक्ता तर चारही पक्ष त्याला काढून टाका म्हणले, एक झाले. भारताचा इतिहास पहिल्यांदा चार पक्षी एकत्र झाले, भाजप, सेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस. इथे तुकडे नव्हते तेव्हा, खुर्द बुरदुक नव्हतं तेव्हा. आणि मग हे चार पक्षी श्रीहरी आणेला काढून टाका म्हणून एक झाले. महाराष्ट्राचा महाभिवक्ता होता तो, की पदावर असताना तुम्हाला मराठवाडा वेगळा झाला पाहिजे असं म्हणता येणार नाही. आणि मग सगळे 3 दिवस विधान परिषद विधानसभा बंद होतं. हे आमच्या पहिल्या अधिवेशनाचं श्रेय. आता 17 सप्टेंबरची बैठक जी होती ती 10 वर्षापासून बंद आहे. आम्ही जवळजवळ कार्यकर्ते टावर चढलो 3 तास 33 मिनिटं. आणि मुख्यमंत्र्याचा फोन आला तुमच्या शिंदे साहेब, किंवा तुमचं ह्याच कॅबिनेटमध्ये आम्ही बैठकीमध्ये तुमचं घेतो आणि मराठवाड्याची बैठक लावतो. ते आमचं श्रेय. आता बैठक झाली का ते फक्त मराठवाडा मुक्ती मोर्चा, त्याला नियमित पैसे लागतात. मुख्यमंत्रीच आला तिथं, ते तुमचा शिरसाट पळत आला, मुख्यमंत्र्याचा फोन आला आणि तुमची बैठक मंजूर झाली. आणि म्हणून ते 59,000 कोटी रुपये आपल्याला ते दिले आले. आमचं काम खूप मोठं आहे. गाववाडी वस्ती तांड्यापर्यंत आम्ही जाऊन पोहोचलेलो आहे. आलं लक्षामध्ये? तुमची ही आता 10वी मिटिंग आहे आमची तुमच्या इथं, तुमच्या गावात 10वी मिटिंग आहे. हे साक्षीला आहे. सगळ्या तालुक्यामध्ये जाऊन आलेलो. आणि सगळ्या आता हे पहा, सगळ्यालाच विचारता आवडतात अशातला भाग नाही. आता तुम्हाला तुम्ही ज्या टक्केवारीत होतात ती टक्केवारी आता तुमची मायनस झाली ऐकल्यानं. की तुम्ही मना नका म्हणू, की खरंच आपण सक्षम आहोत, पण आपण उगाच दुबळे समजतो स्वतःला. तुम्ही 50% आलात आता, लक्षात घ्या. 2-3 बैठकाला आला की तुम्ही झेंडा हातात घेतात. काय गरज आहे मला लोकांची, कोणा दारात जायची? माझा मराठवाडा उपेक्षित असेल, माझे लेकरं जर उपाशी मरत असतील आणि माझा शेतकरी आत्महत्या करीत असेल तर दुसऱ्याचे झेंडा कशाला हातात घ्यायचा? सांगा ना तुम्ही. मराठवाड्यामध्ये 4 लोक होते. झकेरिया साहेब होते, त्यांनी औरंगाबाद एरियाचा MIDC आणून ते आपला विकास केला त्या गावाचा. दुसरे होते शंकरराव चव्हाण, त्यांनी पैठणचा डॅम आणला, मधला पट्टा हिरवागार केला. तिसरे होते विलासराव देशमुख, ते 17 सप्टेंबरची बैठक घ्यायची, ते गेले तेव्हापासून बैठक बंद पडली. चौथे होते गोपीनाथराव मुंडे, ते सभागृह बंद पाडायचे. अहो चारही नेते आपल्या इथून निघून गेले. तुम्ही लक्षात घ्या, इथं पक्ष नाही आणि नेता सुद्धा नाही. आपण अज्ञानात आनंद आहे आपला. चला याचा मी शाखा अध्यक्ष, त्याचा मी जिल्हा अध्यक्ष, याचा मी काहीतरी कोणता तरी काहीतरी. त्यामुळं आपण आपलं व्हायला पाहिजे. आपला आत्म आपल्या मातृभूमीविषयी आपल्याला आस्था आणि प्रेम नसेल तर इथंच मरायचं, आपल्याला इथंच जन्मलो होतो आणि त्याच्याविषयी आस्था नाही म्हणल्यावर मग मायबापाला लाथा मारल्यासारखे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्याला कळकळीची विनंती आहे, 18 पगड समाजाला जाऊन जाणारा घेऊन चालणारा हा पक्ष आहे, पक्षाशिवाय पर्याय नाही. कितीक लोकांची मोर्चे धरणं उपोषणं करतील, पण त्याला अधिकृत कायद्याचं स्वरूप येण्यासाठी सभागृहामध्ये ठराव घेणं गरजेचं आहे. आता एकच उदाहरण देतो मी शेवटचं तुम्हाला. माझं गाव छोटंसं आहे, मंदिर पडायला आलं होतं.
साऱ्या गावातल्या लोकांनी विचार केला की आपण याचं डागडुगी केली पाहिजे किंवा नवं बांधलं पाहिजे. मग त्यात मला बोलवलं, तुम्ही जरा लय बडबड करता तर इथेही बडबड करा थोडी. मी गावची मिटिंग घेतली, मला नाही आपण याला पाडून सगळेजण कॉन्ट्रीब्युशन करून मंदिर बांध. सगळा ठराव झाला. पण सरपंच होता गावाच्या बाजूला वावरात राहते. सरपंच महिला होती आणि शेतात राहत. तिचा नवरा दुसऱ्या दिवशी त्याला कळालं की बाबा गावात मिटिंग झाली, मंदिर पाडून दुसरं बांधायचं. अहो त्यांनी ग्रामसेवकाला फोन केला, अरे ठराव देऊ नको म्हणे, जाय तिकडे, फोनच घेऊ नको म्हणे. अहो नाही आला फोन साहेब. बघ सगळ्या गावात लोकांनी फोन केले, त्यांनी फोनच घेतला नाही, कारण सरपंचच ऐकावं लागतं. मग तुम्हाला ठरावं लागेल ना, किती बाय किती ती जमीन आहे, त्याचं आटाचा उतारा द्यावा लागेल, तेव्हा बांधकाम सुरू करता येईल ना. एका माणसानं सगळं कोलॅप्स केलं. मग जेव्हा त्याला दुसऱ्या वेळेस बोलवलं, मिटिंगमध्ये माणसानं मान द्याला आणि त्याच्या हाताना नारळ फोडलं, तेव्हा कुठे ठरावा. आणि म्हणून कायद्यानेच आपल्या देशामध्ये चालावं लागतं, हे उदाहरण द्यायसाठी मी तुम्हाला सांगितलं. दुसरी गोष्ट अशी आहे की 1 लाख लोकांची तुम्ही चौकामध्ये सभा घ्या आणि एकच नगरसेवक आतमध्ये जाऊ द्या, की बरोबरी होती. कारण आपली घटना तशी आहे, त्याला इलाज नाही. रस्त्यावर कितीही बॉम्बला तुम्ही काहीही होत नाही. आलं का लक्षात? आता जरांगे पाटील आमचे किती दिवस झाले उपोषणाला बसले, पण ते कायद्याचं स्वरूप नाही त्याला. आता हा विषय खूप महत्वाचा आहे. मराठवाडा राज्य झालं पाहिजे. आपण आपल्या भूमीसाठी, आपल्या लेकरासाठी, आपल्या जमिनीसाठी आणि भविष्याची पिढी आपल्याला माफ करणार नाही. आणि लोकशाहीचा आपण एक भाग झालो, एक आनंद व्यक्त करण्यासाठी सामील व्हा. पैशाची कमी पडणार नाही, टेन्शन नका घेऊ. उमेदवार पहा, शेळके साहेब आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्या हातात तुमचे 4 तिकिटे देतो, तुम्ही बसून कोणाला वाटायची तर वाटा, पण उमेदवार उभा राहिले पाहिजे. एवढं बोलतो, थांबतो. लय मोठं बोलायसारखं आहे, पण अर्धे उठून गेले.